नमस्कार मंडळी, मागच्या वेळेस आपण हळद खणली आणि मातृकंदापासून हळदीचे कंद वेगळे कसे करायचे ते बघितलेले. त्यानंतर आता ही पुढची प्रोसेस म्हणजे हळद पावडर कशी बनवायची ते बघूया. तर हे हळदीचे कंद पाण्यात थोडा वेळ असे बुडवून ठेवायचे, म्हणजे त्याची माती निघून जायला मदत होते. अशी थोडा वेळ ठेवून नंतर 5 ते 6 वेळा ते स्वच्छ धुवून घ्यायचे, म्हणजे त्याला लागलेली माती पूर्ण गेली पाहिजे. आणि असे स्वच्छ केलेले कंद जरा वाळू द्यायचे, पाणी राहता कामा नये त्याच्यामध्ये. आणि नंतर हे कंद बुडतील एवढं पातेलीत पाणी घ्यायचं मोठ्या आणि त्यात उकळत ठेवायची हळद. म्हणजे पाणी उकळलं ना की 5 ते 7 मिनटं ती हळद त्यात उकळली गेली पाहिजे. काही जण या प्रोसेसला हळद शिजवणं म्हणतात, काही जण हळद उकडणं म्हणतात. आम्ही म्हणतो हळद उकळून घ्यायची. उकळत्या पाण्यात हळद अशी 5 ते 7 मिनटं ठेवली की नंतर त्याचं पाणी पूर्ण निथळून घ्यायचं, स्वच्छ कोरडी करून घ्यायची हळद. थोडा वेळ फॅनखाली वगैरे असं पसरून घ्यायचं किंवा असं नुसतं कपड्यावर तुम्ही पसरून घातली ना तरी ती वाळते. आणि त्यानंतर असे बटाट्याच्या काचऱ्या वगैरे आपण करतो तसे पातळ काप करून घ्यायचे हळदीचे. असं केल्याने काय होतं, तुम्ही ज्यावेळी हळद वाळत घालता ना त्यावेळी ती 5 ते 6 दिवसात चांगली कुरकुरीत वाळते. अशी मग सुती कपड्यावर वगैरे पसरून जिथे ऊन येतं ना तिथे 5 ते 6 दिवस वाळवून घ्यायची. ही अशी वाळलेली हळद नंतर पाखडून घ्यायची. पाखडल्यामुळे हळदीची सालं साफ निघून जायला मदत होते. ही अशी ना हळदीची सालं निघतात. ही सालं टाकून न देता तुम्ही कुंडीतल्या फुलझाडांना किंवा झाडांच्या मुळात घालू शकता. ही हळदीची सालं टाकून द्यायची नाही, ही खत म्हणून याचा उपयोग करता येतो या हळदीच्या सालींचा. त्यानंतर ही हळद मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायची आणि चाळून घ्यायची. आलेला गाळ पुन्हा पुन्हा मिक्सरला बारीक करून घ्यायचा. आता माझ्याकडे थोडी होती म्हणून ही मिक्सरला बारीक केली. तुमच्याकडे जास्त असेल तर गिरणीवरून लावून हळद दळून आणली तरी चालते. आणि मग ही बरणीत भरून ठेवायची. हिचा सुगंध आणि रंग फार छान आहे, त्यामुळे पुरवठ्याला येते. कसा वाटला व्हिडिओ जरूर कळवा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.